आपल्या सेक्युलर मुव्हमेंट आणि सेक्युलर आर्ट मुवमेंटच्या राज्य कार्यकारिणीची आणि ती कोर कमिटीची बैठक आयोजित केलेली होती. ती दिनांक आठ नोव्हेंबर रोजी सावे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर या ठिकाणी पार पडली. जवळजवळ महाराष्ट्रातून नागपूरपासून ती कोल्हापूरपर्यंत साठ कार्यकारिणी सदस्य कार्यक्रमाला त्या बैठकीला हजर झाले होते. आदरणीय गौतमपुत्र कांबळे सरांच्या आणि सरचिटणीस प्राध्यापक भरत नाईक सरांच्या मार्गदर्शनाखाली बैठक पार पडली. त्या बैठकीमध्ये ठरलेल्या पद्धतीने आमचं एक राज्यात अधिवेशन झालं पुण्यामध्ये. त्या पुण्याच्या अधिवेशनानंतर कार्यकारिणीची जी बैठक पुढच्या कार्यक्रमासाठी आणि येणाऱ्या काही संभाव्य कार्याबद्दल ती घ्यायची होती ती घेण्यात आली. पहिला मुद्दा त्याच्यामध्ये असा होता की आमचं जे त्रैमासिक आहे सेक्युलर विजन नावाचं, ते त्रैमासिक मधल्या काळामध्ये थोडंसं बंद पडलेलं होतं. ते काही तांत्रिक गोष्टीसाठी आम्हाला गव्हर्नमेंटकडून ते बंद ठेवावं लागलं होतं. ते पुन्हा त्याला गव्हर्नमेंटने मान्यता दिलेली आहे आणि आता ते आम्ही परत चालू करतो आहे. आता त्याच्याबद्दल जे लेख लिहिणं, लेखची जबाबदारी, प्रकाशनाची जबाबदारी वगैरे त्या संदर्भात सविस्तर चर्चा झाली. थोड्या दिवसात त्याचा अंक बाहेर येतो आहे. त्यानंतर दुसरा विषय होता की सेक्युलर मुव्हमेंट आणि सेक्युलर आर्ट मुवमेंटच्या तर्फे आम्ही गेल्या कित्येक दिवसापासून एक आगळं वेगळं बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन असं करतो. आम्ही सहा डिसेंबरला चित्रकलेच्या माध्यमातून बाबासाहेबांना अभिवादन हा नवीन प्रयोग आम्ही गेल्या अनेक वर्षापासून चालू केलेला आहे. आणि तो सहा डिसेंबरला तिथं प्रदर्शन भरलं जातं. ते पाच आणि सहा डिसेंबरला दोन दिवस प्रदर्शन असतं आणि बऱ्याच नामांकित लोकांच्याकडून त्याचं उद्घाटन होतं. भारतातले अनेक चित्रकार त्याच्यात सामील होतात. त्याचं आयोजन करणं, त्याच्या नियोजनाची जबाबदारी ते देणं आणि त्या संदर्भात कुठला विजन असावा ते एक ठरवलं गेलं. कारण यावर्षी संविधानाला सुवर्ण महोत्सव साजरा होतो संविधानाचा, त्याच्यासाठी संविधानाच्या बेसवरती यावेळेला संदेश देण्यासाठी म्हणून त्या पद्धतीची चित्र तयार करण्याकरता काही जबाबदाऱ्या दिल्या गेल्या. काही आंतरराष्ट्रीय दर्जा दर्जाचे आमचे चित्रकार आहेत ते या बैठकीला आलेले होते आणि त्या कार्यक्रमाचं नियोजनही ठरलं गेलं. आणि त्यानंतर मग विभागवाईज प्रत्येक विभागवाईज ज्या चर्चा आणि चर्चासत्र घ्यायची होती त्यासाठी मग त्यानुसार ते जी चर्चासत्र ठरली म्हणजे नागपूर विभाग असेल, मुंबई विभाग असेल, पुणे विभाग असेल, कोल्हापूर विभाग असेल, त्या त्या विभागीय चर्चासत्र जी ठेवलेली आहेत. आमच्याकडे शिबिरं घेतली जातात. आमच्याकडे त्या शिबिरांच्या तारखा ठरवण्याची जबाबदारी आणि त्या त्या विभागातल्या काही पदाधिकाऱ्यांची दिलेली आहे आणि त्यानुसार आम्ही ते विभागवाईज चर्चासत्र घेतो असे निर्णय झालेले आहेत.
आणि दुसरा निर्णय या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांच्यामध्ये सेक्युलर मुव्हमेंट ही सामाजिक संघटना आहे, तरी जर सत्तेशिवाय कोणाचंही काही म्हणजे काही हे म्हणतात ना, एक विजन असतं, ते विजन कोणाच्याही पुढं ठेवणं हे गरजेचं असतं. तसं प्रत्येकाला काहीतरी जाणीव असते त्याची सत्तेच्या ह्याच्याबद्दल काहीतरी आपण चर्चा करावी. ते चर्चा करण्यानंतर त्या स्वराज स्थानिक स्वराज्य संस्था सध्या निवडणुका डिक्लेअर झालेल्या आहेत, तर ते त्या निवडणुकीत भाग घ्यायचा का आणि निवडणुकीत काही उमेदवार उभे करायचे का? कारण आमच्या मुंबई, नांदेड, परभणी जिल्हा, पुन्हा बीड किंवा सांगली, कोल्हापूर, सोलापूर या विभागामध्ये जे काही उमेदवार इच्छुक असतील तर त्याबरोबर त्या कार्यकर्त्यांच्यावर चर्चा करून तो निर्णय घेण्याचे अधिकार सर्वस्व इथे माझ्यावरती दिलेले आहेत. मी सगळ्या स्थानिक पातळीवरच्या लोकांच्यावर, त्या त्या जिल्ह्याच्या जिल्हा कमिटीच्या बरोबर, तिथल्या स्थानिक लोकांच्याबरोबर चर्चा करून त्याबद्दलचा निर्णय थोड्या दिवसातच मी जाहीर करणार आहे. फार खेळीमेळीत ही आणि धूमधडाक्याचे निर्णय घेऊनच आमची ही राज्य कमिटीची बैठक पार पडली आणि सर्वांनी या बैठकीतून आपल्या आपल्या जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीचं काम करायचं, आपल्या विभागात कशा पद्धतीचं काम करायचं याचा संदेश घेऊन ते गेलेत. त्यानुसार स्थानिक लेवलला महाराष्ट्रावर आता इथून पुढे सेक्युलर मुव्हमेंटचं कामकाज चालेल. धन्यवाद.